मी नाही गेली, मी नाही तिजोड राहिली.
म्हणजे ते लोक वाट पाहणारे येडी आहेत का तुमची?
बारशाला जाणार आहेत ना रे भाऊ?
बारशाला जाईन ना आता.
रोहिणी, आजी, रामभाऊ सगळे एकाच वेळेस गेल्यावर मग दुसऱ्या वेळेस कोण जाईल?
हा, बारशाला आमचा नंबर आहे.
बारसं आता कधी होईल आणि कधी नाही.
मोहरला महिन्यात येऊन ती मोहरला महिन्यात.
इकडं हे झोपलंय बघा पाखरू. कुठं जायचं तुझं?
आत्या आहे का रे तुला?
हा.
आत्या आहे?
मग त्याच्या आताच्या घरी दिलेली बहीण त्याची.
आता तिथं दिली तिथं इथं बदल रोशनगाव.
तिथं जातो म्हणे का?
नाही जात म्हणते, तर घरीच राहणार आता.
घरीच राहते ना.
मग घरी कोण कोण देईन खा प्यायला?
आहे ना का?
वहिनी आहे ना.
असा विषय.
हम्म.
GHI आईचं काय? EFGH हे चार ट्रेस करायची होती तुला, कळालं?
ही काय करायची?
प्रॅक्टिस
हां
धर का पिऊ.
बघा साफसफाई चालू आहे इकडे. पिऊ पिऊ हाय कर एकदा, इकडे बघ हाय कर.
लय घाण होती रे भाऊ याच्यात कसं काय रे?
हां, हे सोफ्याच्या मधात पूर्ण घाण झालेली आहे बघा, हे काढणं चालू आहे. याच्या मधात घाण साचते बघा, म्हणजे लेकरं खेळतात ना, ते धूळ सगळी साचते. शेव चिवडा आणि परी सगळ्यात जास्त घाण करते नाही परी. आता आईनं मी ह्या दोन याच्यातले काढलेत बघा, आता ते काढणं चालू आहे तिकडं. हे बघा केव्हाच चालू आहे. तूच केली ना परी घाण? आज तू रडली की तुला घराबाहेर काढून देणार मी.
याच्या खाली बिले घाण मग
त्यात नसल
आहे ना.
तुला पुरंच खोलावं लागेल त्याला. कोमल येईल दवाखान्यात घेऊन जाऊ का परीला? मग आता काय करा, रात्री 2 वाजता 1 वाजता रडायला लागली म्हणलं तिथं.
सरक सरक ना तू.
उद्या का
आई ना
सर्दी झाली तिला,
पायच दुखायला, म्हणजे रात्री सांगा ना बी झाली ती काय तर.
भूक लागली होती तिला.
सरक, उशी काढती.
मग ती रात्री जेवण झोपत नाही का
काल कुठे जेवली ती?
परी? रात्री काय झालं तुला?
पाय दुखाले.
बघ हाव का परे?
काय मग ठीक झाली म्हणे, मी आता शाळेत जाते म्हणे.
ती उशी उचल, उशी उचल परी, परी उशी उचल. सोफ्यावर ठेव, इथे ठेव. पिऊ इकडे ये तू, चल इकडे ये.
ते हवेची मशीन आणायची रे भाऊ. हाय कर.
बाहेर काय पाहिजे? ती गाडी पाहू राहिली का तू? हाव का? हा
चल गेलो.
शंभाबाची गाडी.
चला घ्या पटापटा, चला बरं झाडून.
पटापट झाडू घ्यायची.
झटपट
पटापट
लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी झटपट.
पटापट.
चल बा ये खाली. चल.
चल ना, सोड ना, सोड रे तिला, सोड सोड.
ते होती थांब.
नाही झालं ते, सोड सोड. तू उतरती उतरती खाली.
ए!
ओरडू नको, ओरडू नको, ओरडू नकोस, सोड.
थांब ना दर्शक, मग ती घाण आहे ना खाली.
झाली ना आता, घेतलं ना झाडून आता हे काय.
उतर आता, जाय आणि खेळ आता.
चल बेटा.
चल निघ.
कुठं चालली तू?
निघ.
पिऊ, हात कसे धुवायचे? हात कसे धुवायचे? कसे धुवायचे हात? हात कसे धुवायचे? हा, डोकं कुठे? डोकं तुझे? केस कुठे? केस, केस कुठे तुझे? हा, नाक कुठे? नाक, नाक कुठे तुझं? नाक दाखव, नाक दाखव. इकडे बाय, इकडे बघ, नाक कुठे आहे? दात दाखव, दात तुझे, दात दाखव. काय नाही बाबा.
चल निघ, निघ आता.
हा रे बेट, नाही तोंड, हा तोंडात बोटाने घालू असे.
दात आले पप्पा तिला.
दात दाखव, दात. तू हात, तू वाजलाट बाजलाट परी.
तोंडात बूट खाल्लं.
काय काय हे पिवडे, काय तुझं आजकाल लय रडणं धरलं तुला? हा,
रडणं झालं.
आणि तुझं काय? दवाखान्यात चल आता, मोठं इंजेक्शन देऊन टाक तुला, म्हणजे तू मोकळीच होऊन जाईल.
मी रडीन ना मग.
रडी ना मग रात्री तर रडाच लागली ना तू रात्री बी तर. हा,
मग पट्टी लावून पडीन.
काय कायची पट्टी?
पट्टी. ती कशी पट्टी ते लोक लावती.
काय पट्टी लावायची? औषध घ्यायचे.
औषध.
हा, औषध घ्यायचे.
दोन काय दोन रात्री.
रात्री 2 घ्यायचे, सकाळी 2 घ्यायचे, कळालं?
हा.
हा, आता होमवर्क काय दिलेला पाहू दे मला.
पूर्ण केलं होमवर्क पूर्ण
होमवर्क काय दिला हिला?
केला ना तिने.
केलं पप्पा.
दाखव मला, चल चल दाखव होमवर्क काय केला तुम्ही तर.
पूर्ण केलाय पप्पा.
दाखव ना मग मला होमवर्क करत जीवार आहे तुला.
इकडं करा पप्पा, इकडं. मम्मी इकडं
काय
हा ना, इकडे पाहू द्या.
कर.
मी टाकू राहिले ना, मी टाकू राहिले ना.
दाखव ना मग पटकन.
चला या इकडे, चल दाखवा.
चल, दाखवा दाखवा आपल्या पेपर.
एच होतं का आज? एच काढलं व्यवस्थित?
आत्ता काढलं ना तिने.
हे एक राहिलं ना परी.
एक राहिलं असं. एक बी राहिला.
काय द्यायचं?
एक बी राहिलं.
काय
उद्या काय आता?
वहिनी, काय मागेल बा वहिनी?
उद्या हे.
आहे का? थांब ना, थांब थांब ना, मला पाहू तर दे ना.
ओ वहिनी, काय मागेल?
GHI आईचं काय? EFGH, हे 4 ट्रेस करायची होती तुला, कळालं?
हे काय करू?
प्रॅक्टिस वर्कशीट
हां, आणि तू वही फाडायची.
धर का पिऊ, पिऊ धर, ए पिऊ हे धर.
हा सोड.
हिच्यामुळं हिचा अभ्यास होत नाही.
हो, पिऊ मुळे ना.
वडतेच त्या.
हां हा हे शर्ट माझं आहे, माझ्याकडे आणून दिलं. आता हे मला नको आहे सध्या. हे घे तिकडे फेकलं.
हे शर्ट माझं आहे, मला आणून दिलं.
म्हणजे हिनं ठेका घेतलेला सगळ्या लोकांचा की तुम्ही तुमचे कपडे घाला बाबा.
कपडे आणून दिले.
हो का? बोलता येत नाही,
सगळं कळते.
कळतं सगळं पण शब्द वळत नाही ना. आणि ती एक आत्मा काही दिसली ना वस्तू जना दन वडती नुसतं.
तोंडात काय माहिती दोघीच्या वटाणे,
नाही हिच्या तोंडात हे ना, ठेव खाली.
तिच्या तोंडात वटाणे. सांड ना.
हां आवर पटकन तू. परी पिऊ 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 इकडं इकडं चहा कड नको बेटा, चहा कड.
आहे हा.
हा हा ठीक. का बसली तुम्हाला सांगू का?
हिला बिस्किट
हा हिला माहिती आहे की पप्पाला चहा आणला की बिस्किट येतं, मग बिस्किट खायचं. म्हणजे टाइम टेबल सगळा फिक्स आहे पप्पाचा.
आणू का? बिस्किट आणू का?
हा आता ते करतील स्वयंपाक जेवायला.
मग नुसतं चहाच पितो.
हा मग काय करू. पडली पडली, उचल तिला. विषय कसा आहे माहिती आहे का? <clears throat> म्हणजे नाही का, आता ही पिऊ आणि रितू, आता या दोघींना काय झालंय माहिती आहे का, थोडं थोडं चालता येत आहे. तर ह्या दोघींनी काय करतात माहिती आहे, एकमेकाला पकडून वडतात, नुसतं भांडणं करतात. हिला सांभाळायला गेलं की ती रडती, तिला सांभाळायला गेलं की ही रडती.
तिला एक खोकं दे, तुला एक ते एक.
आमचा आता प्लॅन 3 तारखे 2 तारखेला झालेला आहे बघा, 2 जानेवारीला. ए इकडे बाय, चलो. 2 तारखेला झालेला आहे आमचा प्लॅन फिरायला जाण्याचा. पण आता त्यात एक इश्यू असा आलेला आहे की मनीषाताईचं म्हणणं आहे, आता तुम्ही बघा, मी तिला त्या दिवशी विचारलं होतं का गं फिरायला जायचं का आपल्याला, ती म्हणे हो.
अरे
म्हटलं मग मनालीला जायचं का तिरुपतीला जायचं? आता हे मनालीला जायचं का तिरुपतीला जायचं, आता हे दोन ऑप्शन झालेत, बरोबर आहे का? तिला वाटलं मनालीला पण जायचं आणि तिरुपतीला पण जायचं. आता माझ्या डोक्यामध्ये प्लॅन असा म्हणला होता, 2 तारखेला जायचं तिरुपतीला, 3 तारखेला रात्री पोहोचणार, 4 तारखेला दर्शन होणार, 5 तारखेला हैदराबादला यायचं, 5 तारखेला आपण हैदराबादला आलो की 6 तारखेला आपण बघणार रामोजी फिल्म सिटी आणि 6 तारखेला रात्री घरी येणार. तिचं म्हणणं तर मग मनालीला केव्हा जायचं? आता मनाली राहिलं ह्या साईडला आणि तिरुपती राहिलं त्या साईडला. आता तिला मी कसं घेऊन जाऊ मनाली प्लस तिरुपती, तुम्हीच सांगा आता, तुम्ही सजेस्ट करा मला, मला सुचत नाही काय करावं तर. जोर जोरात आपट तू, हां मार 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 मार, हे बघ मार मार,
सुकेली ना.
नुसतं मनासारखं जगतोय.
आपलं तर ऐकत नाही. मग सांगतोय परी तरी मी एक एक वेळेस ग्राह्य धरू शकतो, ती माझ्या आयुष्यात ऐकल. हिचं नाहीच ग्राह्य धरू शकत, ही ऐकल म्हणून. ही पोरगी ऐकण्यामधली नाही आहे, शिल्लक टोला ही. असा एकंदरीत विषय आहे. आता ताईचं कसं करू मला ते समजत नाही आहे. म्हणजे प्लॅन होणं आणि प्लॅन कॅन्सल होणं हे सगळं आमच्या सोबत होऊ शकतं कदाचित. ते झालं तसं मी तुम्हाला कळवेलच. आणि राहिला प्रश्न याचा फिरायला जाण्याचा, तर ताई नाही आली तरी आम्ही जाऊ, बघू. कारण की तिकीट पण अवेलेबल पाहिजे ना. आता ट्रेनचे तिकीट आहे सध्या अवेलेबल, पण आज कळलं आता पक्कं काय. तर पुरे 21 जण आहे आम्ही जायला. आणि सगळं आता गोंगाटच होणार तिकडे. विजू भाऊ पण येतोय, सुदर्शन पण येतोय, सुदर्शनची फॅमिली पण येते, त्याची दोन्ही बहिणी पण येत आहे. आणि आता सगळा गोंगाट घेऊन आम्ही जाणार तिरुपतीला.
पिऊ इकडे ये पिवडा.
पण तो प्लॅन फिक्स झाला पाहिजे असं माझी अपेक्षा आहे. पण आता कळेल काय होईल काय नाही तर. हो की नाही? चल इकडे ये का तितुबा, अय चल इकडे,
पिऊ चड्डी बदलायची.
दीदीला इकडे.
हे आलं पाखरू, हे रानातलं पाखरू आलं. सकाळी वरून आली ना, आतून घुसली ना माया, उठलीच नाही, थंडी पाहिजे ना.
<laughs> हाव का?
हा.
चल हाय कर सगळ्यांना. असंही चेहऱ्याकडे बघितलं ना मित्रांनो, असं वाटतं नाही की हिला खूप काही बोलता येतं, पण हिला एक शब्द सुद्धा बोलता येत नाही बरं का अजून.
मा म्हणती ना.
मा म्हणती, पा म्हणती आणि दी म्हणती, दी दी तेवढंच येतं.
दी. दी आणि हे बाई अशी म्हणते बाई.
हाव का ग वेडाबाई? नुसतं असं फुलपाखरावून इकडून तिकडं, तिकडून इकडं, एका जागी बसायची सवय नाही, मुभा नाही, काही नाही, काही नाही. तोंडात एवढं बोट घालत असते का?
पिल्लू.
तू येणार आहे फिरायला पिऊ? हा, पिऊला नाही न्यायचं फिरायला, थंडी आहे ना बा तिकडं.
ते आपल्याला दोन तीन बाटल्या घ्यावं लागेल औषधाच्या, सर्दी तापीच्या.
हा, हाय करा, चला हाय करा एकदा, एकदा हाय करा. नाही, तुमच्यासोबत बोलायचं म्हटलं तर जीवावरच येतं आम्हाला. आणि तिकडे व्यायाम चाललाय बघा.
आता उभी राहते त्याला घेऊन चहा.
<laughs> नाही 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 नाही, उधर नहीं जाने का जी, तुमको उधर नहीं जाने का है. हा, आता कसं जाऊ काय जाऊ हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा.
हो.
चला या, कोण येतं इकडे मांडीवर, कोण येतं?
नाही ना, हे नाही, हे भांडे भरायली, भांडे भरायली.
हे बघा बसली. सांगायची गरज पडते का? नाही. पप्पी दे ना मग.
भरली टाकी.
काय चाललंय कोमल?
स्वयंपाकाची तयारी.
स्वयंपाक चालली आहे. लोक म्हणतात तू स्वयंपाकच करत नाही.
मग काय लोकांच्या घरी जेवायला जातो?
यांना वाटून घेतलेले बघा. दुपारचा स्वयंपाक कोमलकडे असतो, रात्रीचा आईकडे असतो, सॉरी रोहिणीकडे असतो.
मी किती सांगितलं तरी त्यांना विश्वास बसणार आहे का? तुम्ही किती खरं बोलले.
दोघी जणी सगळेजण मिळून करतात, म्हणजे कोणालाच काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते तुम्ही कमेंट्स करून आम्हाला प्रॉब्लेम देतात.
मला सवय झालेली आता
काय सांगू तुम्हाला मित्रांनो.
मला सवय झाली आता ऐकायची, ऐकायची सवय झाली.
सवय तर मला पण झाली.
टाकले मी मशीन चालू नाही केले. मशीन चालू नाही करायची का?
नाही, काय टाकायचं?
अगं मी बोलतोय तुला, काय विषय आज, काय
हा, ते बोलायला तिकडं
कपडेच तर नाही, काहीच तर नाही झालं.
बनतंय काय नाही आज मला सांगा ना,
आलो. मला वाटतं टाकायचं असेल त्यात का.
काय बनतंय?
आलू वाटाण्याची भाजी, पोळ्या,
बटाटा वाटाणा आहे का, का आलू मटर आहे?
आलू मटर.
आलू मटर का जमल का आपल्याला?
हा मग
जमलं पाहिजे,
जमतं आता, जमायला सगळंच जमतं, पण आता काय
ते तुमच्या हिशोबाने जमतं आम्हाला.
मी दाखवत नाही करून.
कर.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण,
सगळेजण कमेंट्स करत होते विजू भाऊच्या घरी तुम्ही का नाही गेलात?
जय श्रीराम. हा मी <laughs> मी नाही गेली, मी नाही तिजोड राहिली.
म्हणजे ते लोक वाट पाहणारे येडी आहेत का तुमची?
बारशाला जाणार आहेत ना रे भाऊ,
बारशाला जाईन ना आता.
रोहिणी, आजी, रामभाऊ सगळे एकाच वेळेस गेल्यावर मग दुसऱ्या वेळेस कोण जाईल?
हा, बारशाला आमचा नंबर आहे.
बारसं आता कधी होईल आणि कधी नाही.
मोहरला महिना ठेवून ती मोहरला महिना
इकडं हे झोपलंय बघा पाखरू, कुणाचं पाखरू, लय झोप येते.
रामाचं आणि
आणि इकडे हे हे ढेंचूला केवढं दिसतंय ढेंचू, झोपले की शांत वाटतं नाही का आजी?
हा हा, ती शांत आहे बरं भाऊ.
हां
तुम्ही बसून शांत आहे. हा
हां, पिऊपासून शांत आहे ती, पिऊपासून शांत आहे.
हा.
आणि हे बोरं आणलेत बघा, तुम्हाला दाखवतो मी.
मग मंडळाला दुसरं काय नाही काय
<laughs> हे घे रे, हा एक एक खाऊन घ्या बोरं.
6-6 दिवस ते बोर खायला तुम्ही.
खा बाबा, 6-6 दिवस.
खाल्लं असतं काय करलं
नाही खाल्लंच नाही ते, मस्त होतं खायला, खाल्लंच नाही ते.
कालचा एवढा मोठा हलवा पडेल
आम्हाला गाजर हलवा करायचा आहे परत बाबा, रेसिपी.
हा. पैसे येतो मी देईन म्हणून इकडे.
इकडे ये तू एक मिनिट.
पावशेर आणू
किती?
पावशेर अर्धा किलो मध्ये होईल का गाजर?
मग लय मोठं पडेल ना आपल्या घरी. 2 किलोचं केलेलं काल.
बस झालं ना बाबा.
पावशेर थोडा रेसिपी पुरता बनवू.
दिवसाची व्हिडिओ.
काहीतरी घेऊया आपण. हे आईच्या व्हिडिओचं एक टेन्शन असतं बाबा, रेसिपीचा व्हिडिओ कसं घेणार.
चांगला ब्रँड आहे ना.
इकडे सुदर्शन आहे. सुदर्शन, काय झालं रे तुझ्या आजीचं बाबा?
झालं आता सॉल्व झालं मॅटर.
झालं? आजी कुठे जाणार आहे आता? घरीच राहणार आहे का?
आजी घरीच राहणार.
आजी डायरेक्ट रडायला लागली हिची.
कहू
म्हणजे माझी लेक मला म्हटली की बाबा म्हणजे माझ्या घरी येऊ नको असं तसं, आजी काहीही बोलायला लागली. म्हणजे आपल्या तिकडे जायचं तर
आत्या आहे का रे तुला?
हा.
आत्या आहे?
मग त्याच्या आत्याच्या घरी दिलेली बहीण त्याची.
आता तिथं नाही दिली नित्य इथं बदल रोशनगाव.
तिथं जातो म्हणे का?
नाही जात म्हणते, तर घरीच राहणार आता.
घरीच राहते ना.
मग घरी कोण कोण देईन खा प्यायला?
आहे ना का?
वहिनी आहे ना.
असा विषय आहे सगळा आता.
हॅलो, नमस्ते, बोला.
आजी म्हणते मी येत. आजी येत नाही म्हणते, घरीच राहते.
हाँ, देखा ना.
कोण थांबीन, कोण सांभाळून घरी त्यांना?
मी मग गॅस चालू कर, हे करत जाईन, म्हणजे सगळे चालू करत जाईन, दोन पोळ्या करत जाईन.
ठेवीन जरा उघडे, काय करशील मग?
आपका आज शाम को मिलेगा, नहीं तो कल सुबह. हाँ.
त्यासाठी सोबतच बरं आहे.
ठीक है, ठीक है, हाँ, भेजना भेजना.
सोबतच घे काही ना, अर्धी भाकर तिकडे रस्ते नेईन होईन मोकळं. आता तिकिटावर अवलंबून आहे, आता तिकीट काढायला जायचे, आता कळण काय होईल तर. आधार कार्डची गरज नाही म्हणे सुदर्शन, ते तसंच या म्हणे.
हम्म?
23 तिकीट आहे आपले.
तिथं आधार कार्डची गरज नसते स्टेशनला.
हा ना,
ना, ऑनलाईन लागते म्हणे बुक करायला.
ऑनलाईन बी नसती.
नाही लागत.
आधार कार्ड वगैरे काही लागत नाही. चला मित्रांनो, इकडे कोमल स्वयंपाक करत आहे, तिला आपण भेटूया नंतर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता प्रॉब्लेमच झालेला आहे, आईचा प्रमोशनचा व्हिडिओ जो आहे तो याच कपड्यावर शूट झालेला आहे. तुम्हाला ह्याच कपड्यावर तो व्हिडिओ घ्यावा लागणार आहे.
मग आपण संध्याकाळी घेऊन टाकू ना रे भाऊ.
घेते ना मग आनंद.
संध्याकाळी घ्या, सकाळी घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही मला.
घेऊन टाकू. बनवते ना. हो ना, रेसिपी करतो.
गाजर आलंच बनायचा
आता मग गाजर हलवा दाखवलाय ना.
तेवढं आहे बाबा. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा. फोन आलाय तुला, उचल. कोण आहे बघ, उचलून बघ कोण आहे तर.
कंपनी ना.
नाही नाही, उचल, ते कंपनी नसते, कोणतरी असेल पाहिजे तू.
थांबा.
उचललं मग कधी मग बघ कोण आहे तर.
उचलते ना.
चला बाय बाय मित्रांनो.